लग्न समारंभाकरिता प्रत्येक सावनेरकराची पहिली पसंत बालाजी सेलिब्रेशन्स लॉन व hall Saoner. Birthday party, engagement, marriage, reception व इतर सर्व प्रकारच्या कार्यक्रमाकरिता हजारो सावनेरकरांची पहिली पसंत. Lawn area, dining area, parking area, special rooms, kitchen, catering, parking guard, stage area, exciting decoration and beautification and more. तर आजच बुक करा श्री बालाजी सेलिब्रेशन्स हॉल व लॉन सावनेर.
लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा.
दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी मंगळवारी नगर परिषद प्रशासनाद्वारे अतिक्रमणमुक्त करण्याची कार्यवाही दुपारी 12 नंतर जयभीम चौक, खापा रोड, सावनेर येथे सुरू होती. यावेळी दुपारी 1च्या सुमारास जयभीम चौक, सावनेर येथे लागलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फलक व बॅनर नगर परिषद प्रशासनाचे कर्मचारी धीरज देशमुख व इतर दोन कर्मचारी यांनी काढून नगर परिषदेत नेण्यात आले. यानंतर घटनेची माहिती आंबेडकर यांना मिळाली असता त्यांनी जयभीम चौक, खापा रोड, सावनेर येथे जमा होऊन प्रशासनाविरुद्ध घोषणाबाजी केल्यानंतर फलक व बॅनर पुन्हा आणून लावण्यात आले. यानंतर आंबेडकर अनुयायांनी पोलीस स्टेशन सावनेर येथे जाऊन दोषी अधिकारी कर्मचारी विरोधात कारवाईसाठी मागणी केली. यावेळी उपविभागीय अधिकारी संपत खलाटे, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल मस्के यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांनी आरोपी विरोधात ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद करून घेतला. उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल मस्के यांनी दोषी आरोपी विरोधात कारवाई करण्याचे आश्वासन उपस्थित आंबेडकरी अनुयायांना दिले.